नमस्कार मित्रांनो, film talk marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत डंका हरिनामा या सिनेमाच्या ट्रेलर 2 बद्दल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्य भूमिकेत कोण आहे हे सर्व सांगितलेलं आहे, डायरेक्टर कोण आहे हे पण सांगितलेलं आहे, त्यामुळे मी त्याच त्याच गोष्टी परत परत सांगणार नाही, डायरेक्ट मूळ मुद्द्यावर बोलणार आहे, म्हणजे सिनेमाची स्टोरी. एक छोटंसं गाव आहे, तिथं एक बिल्डर आहे, त्याला त्याची स्वतःची फॅक्टरी उभा करायची आहे, त्यासाठी त्याला काही घरं तोडायचे आणि एक मंदिर पण तोडायचे, पण गाववाल्यांचा त्याला विरोध आहे. मग तो गाववाल्यांना एक प्रस्ताव मांडतो की हे सगळं तोडून मी तुम्हाला गावाच्या दुसऱ्या ठिकाणी घरं पण बांधून देईन आणि मंदिर पण बांधून देईन. पण गाववाले तरी पण त्याला विरोध करतात. मग तो जो बिल्डर आहे म्हणजे सयाजी शिंदे सर, ते काय करतात, काही कटकारस्थान करून ती मूर्ती ते त्या मंदिरातून गायब करतात. मग परत येतात आणि गाववाल्याला सांगतात, जर देवळात मूर्तीच नाहीये तर मग ते मंदिर ठेवायचंच कशाला. तरी पण गाववाले त्याला विरोध करतात. गाववाले म्हणजे कोण, त्या तुम्हाला दिसेल प्रियदर्शन जाधव, सोबतच अविनाश नारकर, अनिकेत विश्वासराव, हे कलाकार तुम्हाला गाववाल्याच्या भूमिकेत बघायला मिळतील. तर हे गाववाले त्याला विरोध करतात. पण मग तो बिल्डर म्हणजे सयाजी शिंदे सर गाववाल्यांना एक चॅलेंज देतो की जर तुम्ही एक महिन्यात ही मूर्ती जर परत मंदिरात आणली तर मी सर्वांसमोर तुमची माफी मागेल, आणि जर तुम्ही नाही आणली तर तुम्ही या गावात तोंड पण दाखवायचं नाहीये आणि माझ्या कामात अडथळा आणायचा नाहीये. मग ती मूर्ती नेमकी कोणापाशी आहे याचा शोध घेण्यासाठी गाववाले निघतात, पण ती मूर्ती आहे या सिनेमातल्या मुख्य विलनकडे, म्हणजेच कबीर सिंग. कबीर सिंग म्हणजे तो वाला कबीर सिंग नाही, कबीर दुहान सिंग, ज्याला तुम्ही दाक्षिणात्य अनेक सिनेमांमध्ये बघितलं असेलच. ती मूर्ती त्याच्याकडे आहे. मग हे सगळे गाववाले ती मूर्ती त्याच्याकडून कशी आणणार, बिल्डरला त्याची जागा, त्याची लायकी कशी दाखवणार, हे सगळं आपल्याला या सिनेमात बघायला मिळेल आणि याच विषयाच्या आजूबाजूला तुम्हाला हा सिनेमा दिसेल. पण मित्रांनो, तुम्हाला मी खरंच सांगतो की मूवीची सिनेमॅटोग्राफी एकदम जबरदस्त आहे, प्रेझेंटेशन एकदम जबरदस्त आहे सिनेमाचं. तुम्ही ज्यावेळेस ट्रेलर बघताल त्यावेळेस तुम्हाला असं वाटणार नाही की अरे बाबा हा मराठी सिनेमा आहे, असं वाटेल एखादा साऊथचा किंवा बिग बजेट सिनेमा आहे जो आपल्या मराठी सिनेमात कमीत कमी बघायला मिळतो. आणि नक्कीच हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर पण चांगली कमाई करेल. काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की जो ट्रेलर दाखवलाय त्यांनी तर त्यामध्ये पूर्ण स्टोरी दाखवली, तर ती दाखवायला नव्हती पाहिजे. पण मी तुम्हाला ते सांगतो की जर स्टोरी दाखवली नाही, तो कॉन्सेप्ट त्यांनी ट्रेलरच्या माध्यमातून दाखवला नाही तर तो तुम्हाला कसं कळणार आहे. असं पण मराठी मूवी बघायला थिएटरमध्ये लोक जात नाहीये, तर मग त्यांना दाखवावं लागेल ना की आम्ही काहीतरी युनिक घेऊन आलोय, काहीतरी चांगला विषय घेऊन आलोय, तर तुम्हाला ते बघायला लागेल. जर त्यांनी ती गोष्ट दाखवली नाही तर तुम्ही खरंच जाणार आहे का? हे लोक कोण आहे माहिती आहे का तुम्हाला, जे मराठी सिनेमे थिएटरमध्ये आले की त्याची वाट बघतात की ते सिनेमे टीव्हीवरती कधी येणार, मग आपण टीव्हीवरती आल्यावर ते सिनेमे कधी बघणार. हे ते लोक आहेत आणि ते कमिटमेंट सेक्शनमध्ये ट्रेलरच्या असं सगळं लिहितात. असो प्रत्येकाचं आपलं मन आणि आपापली प्रतिक्रिया आहे. पण मी माझी प्रतिक्रिया एवढीच देईल की मला हा सिनेमाचा ट्रेलर एकदम जबरदस्त वाटला. विषय म्हणजे भरपूर सिनेमध्ये आपण बघितलं असेल, आपल्या विठुरायाला धरून हा विषय आहे, म्हणजेच एकदम युनिक आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी वाटतात. पण मित्रांनो, ट्रेलरच्या शेवटला एक जबरदस्त डायलॉग आहे, तुम्ही पण ऐका.
एकतर वारकऱ्याची कधी सटकत नाही
आणि सटकली ना तर कुणाच्या बापाला ऐकत नाही.
हा डायलॉग ऐकून नाही का अक्षरशः अंगावरती काटा येतो, मला पण आला होता. तर मित्रांनो, इतका जबरदस्त हा ट्रेलर आहे. तर सिनेमा 19 जुलैला रिलीज होतोय, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा, पूर्ण परिवाराला घेऊन जा अशी मी एक छोटीशी अपेक्षा करतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटमेंट सेक्शनमध्ये इथे पण कळवा. धन्यवाद.